गौरीचा सण आला म्हणलं की कसं सगळ्या आपल्या घरातल्या आया बिया सगळ्या असं चांगलं चुंगलं साज शृंगार करून सगळ्या अशा गल्लीत गाणी म्हणत अशी, पाणी झुरू झुरू जाय, पाणी झुरू झुरू जाय, असं सगळं असतात. लय भारी गाणी असतात. खालच्या आईला ग वरच्या आईला, कशाचा गलबला कशाचा गलबला ग रामयो जन्मला, अंगठी आणा ग बारशा जाऊया, असं लय भारी गाणी आहेत, एक नंबर गाणी आहेत. त्यावर गवर अशी संध्याकाळची खेळून खेळून कनी रात्री 12 वाजता कनी होय ते वाजवलं की येती वाजली गवर अंगात आली. गवर कशी म्हणती, अरे बा मी काट्याच्या वाटेनं भाजी भाकरी खाऊन आलोय रे बा. असं ती पहिल्यापासून प्रथा आहे. कोण पाळते कोण पाळत नाही, कारण आम्ही पाळतोय बाबा, आमची श्रद्धा आहे, आम्हाला पाळायला पाहिजे. लय भारी दिवस होतो पहिल्यांदा, कारण आता नाही. यंदा गवरच येईना झाली कुणाच्या अंगात, कोणच येईना झाले, मांड सगळा मोडत निघाला इथनं मागचा सगळा. आणि काय तिच्या आईला अवघड झाले सगळे. हे असं असतंय कुठे कसलं तिचे भला पहिले दिवस होते का नाही, आठवली का नाही, असं लय भारी वाटतंय. खरं काय नाही संपले आता इथनं पुढे कनी. मला वाटते 1.5 दिवसावर गणपती येईल, 7 दिवस पण माणसांनी कड निघत नाही. आणि सगळं झालं का नाही, गणपती घालवाय टायमिंगला का नाही घरात मटण असं का नाही कायले कायले आणून शिजवत्यात. कवा एकदा गणपती पाण्यात पडतोय आणि मटण खातोय असं होतंय माणसांनी. अवघड आहे बाबा. आता कोणतरी म्हणतील असं काय बोलायला नसते, आमचा देव आहे, मान्य आहे आमचा देव आहे, कारण देव जायचपर्यंत तरी वाट बघा. <laughs> अवघड आहे.